सर्व अंगणवाडी ताईंना माझा नमस्कार. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे ECCEDay जो झाला जून महिन्याचा, त्याची प्रोसिडिंग कशा प्रकारे तयार करायची. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रोसिडिंग कशी लिहायची ती पूर्णपणे सांगणार आहे आणि समोरच मी प्रोसिडिंग लिहिलेला त्याचा फोटो देखील तुम्हाला समोर स्क्रीनवरती दिसत असेल. तर सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, या कोपऱ्यामध्ये ECCE डेच्या कार्यक्रमाचे दिनांक लिहून घ्यायचे आहे. त्यानंतर मोठ्या अक्षरामध्ये तुम्हाला हेडिंग द्यायचं आहे, ते म्हणजे काय, आरंभिक बालसंगोपन आणि बालशिक्षण म्हणजेच काय ECCE day. तर त्यानंतर 1 नंबर देऊन तुम्हाला काय करायचं आहे, काय घ्यायचं आहे, विषय घ्यायचा आहे. विषय काय होता तर बालकांच्या अभ्यासक्रमाची माहिती आणि महत्त्वाबाबत पालकांशी चर्चा. अशा प्रकारे तुम्ही विषय लिहून घ्यायचा आहे. त्यानंतर विषयानंतर तुम्हाला काय लिहायचं आहे, 2 नंबर टाकून उद्दिष्ट लिहायचं आहे. तर ह्या कार्यक्रमाचं उद्दिष्ट काय होतं, तर पालकांना बालविकासाच्या महत्त्वाच्या क्षेत्राची व उपक्रमाची माहिती देणे. त्यानंतर पुढचा जो 3 नंबरचा तुम्ही 3 नंबर टाकून काय करायचं आहे, स्वागत हा मुद्दा लिहायचा आहे. त्या मुद्द्यासमोर तुम्हाला काय लिहायचं आहे, तर पहा तुम्ही अशा प्रकारे हे स्वागत हा मुद्दा लिहू शकता. आज अंगणवाडी केंद्रामध्ये साजरा केला जाणाऱ्या ECCE डेच्या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व पालकांचे स्वागत करण्यात आले व लावलेल्या सर्व कोपऱ्यात पालकांना पाहून पाहून त्यांना आवडेल त्या कोपऱ्यामध्ये खेळण्यास सांगण्यात आले. म्हणजे तुम्ही स्वागतामध्ये एवढं लिहिलं तरी सफिशियंट आहे. त्यानंतर 4 नंबरचा तुम्हाला 4 नंबर टाकायचा आहे. त्याच्यामध्ये 4 नंबरचा मुद्दा काय आहे, मुक्त खेळाचा अनुभव. तर अशा प्रकारे तुम्ही 4 नंबर टाकून मुक्त खेळाचा अनुभव लिहा. त्यानंतर तुम्हाला काय लिहायचं आहे या मुक्त खेळामध्ये, तर सर्व पालकांना काही वेळ आवडेल त्या कोपऱ्यामध्ये खेळण्याची संधी दिली. तर एवढंच तुम्हाला ह्या मुक्त खेळाच्या मुद्द्यामध्ये लिहायचं आहे. त्यानंतर 5 नंबर टाकून तुम्हाला काय लिहायचं आहे, विकासाच्या 5 क्षेत्रांची माहिती. तर याच्यामध्ये तुम्हाला थोडंसं जास्त लिहावं लागेल पहा, कारण की कार्यक्रमाचं उद्दिष्टच काय आहे, या 5 क्षेत्रांची पालकांना ओळख होणं, म्हणजेच याच्यामध्ये तुम्हाला थोडंसं एक्सप्लेन करायचं आहे पालकांना की ही 5 क्षेत्र काय आहेत आणि त्यांचा उपक्रम काय आहेत. तर याच्यामध्ये पहा मी काय लिहिले, सर्व पालकांना खेळून झाल्यानंतर काय करायचं, सर्वांना बसून घेण्यास सांगितले व त्यानंतर त्यांना बालकांच्या सर्व विकास होण्यासाठी पुढील 5 क्षेत्रांचा विकास होणे महत्त्वाचं आहे असं तुम्ही लिहायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला 5 विकास क्षेत्र लिहावे लागतील. त्यामध्ये मी पहा 1 नंबर देऊन शारीरिक विकास, त्यानंतर 2 भाषिक विकास, 3 बौद्धिक विकास, 4 सामाजिक विकास आणि 5 सृजनशील विकास हे 5 विकास क्षेत्रे आहेत व सर्व विकास क्षेत्रांचा विकास होण्यासाठी त्या विकास क्षेत्रातील उपक्रम आपण बालकांसोबत घेणे गरजेचे आहे. त्यानंतर काय लिहिले, मुक्त खेळातून सामाजिक विकास होतो. तर पहा मुक्त खेळातून सामाजिक विकास होतो. इथं मुक्त खेळ सामाजिक विकास विकास म्हणजे एक्सप्लेन केला. त्यानंतर त्याचप्रमाणे मैदानी खेळातून शारीरिक विकास होतो. त्यानंतर गाणी, गप्पा गोष्टीमधून काय होतं तर भाषिक विकास, कोडी, पझल याच्यामधून बौद्धिक विकास होतो. नवीन काहीतरी बनवण्यास सांगून त्यातनं काय होतं, सृजनशील विकास होतो. त्याचप्रमाणे पाच बोटे दाखवून काय केलेलं आहे, त्या पाच विकास क्षेत्राची माहिती करून माहिती सांगितली व सर्व पाच बोटे एकत्र करून या पाच विकास होणे गरजेचे आहे हे सांगितले. तर एवढंच तुम्ही पाच विकास क्षेत्राविषयी या विकासाची पाच क्षेत्राच्या माहितीमध्ये तुम्ही लिहून घ्या. त्यानंतर तुम्हाला काय लिहायचं आहे पुढील? त्यानंतर पहा, 6 नंबर देऊन तुम्हाला काय लिहायचं आहे, उपक्रमाचे प्रात्यक्षिक. तर या 6 नंबरच्या मुद्द्यामध्ये तुम्हाला काय लिहावं लागेल, तर उपस्थित पालकांचे दोन गट ज्याप्रमाणे त्यांनी तिथं सांगितले होते त्याप्रमाणे असं लिहायचं आहे की तुम्ही की उपस्थित पालकाचे दोन गट केले. पहिल्या गटाला शारीरिक व भाषिक विकास उपक्रम करण्यास सांगितले व दुसऱ्या गटाला बौद्धिक आणि सृजनशील विकास करण्यास सांगितले. त्या सांगितल्याप्रमाणे काय लिहावं लागेल तुम्हाला, या विकास याचे उपक्रम सांगितले त्याप्रमाणे बालकांनी, सॉरी, इथं पालकांनी लिहायला पाहिजे होतं, दोन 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 उपक्रम करून दाखवले, उपक्रम केले किंवा करून दाखवले तुम्ही लिहू शकता. त्यानंतर शेवटचा जो मुद्दा आहे तो आहे समारोप. समारोपामध्ये काय लिहायचं आहे तुम्हाला, उपक्रमामध्ये सहभागी झाल्याबद्दल सर्व पालकांचे अभिनंदन केले. त्यानंतर काय लिहायचं आहे, सर्व पालकांना विचारले की आज आपण कोणत्या नवीन गोष्टी शिकलो. सर्व पालकांनी समाधानकारक उत्तरे दिली. तसेच या गोष्टी मुलांसोबत घरी करण्यास हे देखील सांगितले व इतर पालकांना देखील सांगण्यास सांगितले व शेवटी सर्व पालकां उपस्थितीसाठी आभार मानले व कार्यक्रम संपवला व काय पुढील ECCE डेची केव्हा आहे हे सांगितले. त्यानंतर तुमचं ह्या इथपर्यंत कार्यक्रम संपला आहे. इथून काय तुम्हाला करायचं आहे, सह्यांसाठी तुम्हाला इथं काय करावं लागेल, अशा प्रकारे 3 कॉलम तुम्ही करू शकता किंवा जर तुम्हाला ऑनलाईनचं जे ऑनलाईनला जे आपण भरतो त्याच्यामध्ये हा एक कॉलम इथं मोबाईल नंबर वाढवून याचाच तुम्ही फोटो देखील अपलोड करू शकता. इथं मी मोबाईल नंबरचा कॉलम केलेला नाही, तर अनुक्रम, पालकांचे नाव आणि सही अशा प्रकारे तुम्हाला जेवढे उपस्थित पालक होते त्यांच्या सह्या घ्यायच्या आहेत. आणि जर तुम्हाला हाच फोटो अपलोड करायचा असेल तर इथं तुम्ही मोबाईल नंबर ॲड करू शकता. इथं मोबाईल नंबर टाकून तुम्ही अशा प्रकारे प्रोसिडिंग तयार करू शकता. आणि हेच याचाच फोटो तुम्ही जे ऑनलाईनला आपण ECCEDayची माहिती भरतो तिथं देखील अपलोड करू शकतो. तर पहा, अशा प्रकारे तुम्हाला जर या प्रोसिडिंगचा स्क्रीनशॉट घ्यायचा असेल ते देखील घेऊन तुम्ही अशा प्रकारे प्रोसिडिंग तयार करू शकता. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.